नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजची घटना आहे मुंबईची. मुंबईच्या जवळच दहिसर हा परिसर आहे. 29 डिसेंबर 2019 रोजी दहिसर पोलीस कंट्रोल रूममध्ये अचानक एक फोन आला. करणाऱ्याच्या आवाजात भीती दिसत होती. त्याने सांगितले की एका मुलीची हत्या झाली आहे. हे ऐकून ड्युटीवर तैनात असलेले सब इन्स्पेक्टर सिद्धार्थ तात्काळ सावध झाले. त्यांनी लगेच इन्स्पेक्टर मराठे आणि असिस्टंट इन्स्पेक्टरला घटनेची माहिती दिली. पोलीस टीम त्वरित घटनास्थळी दाखल झाली. तो एक लहान असा फ्लॅट होता, ज्याचे दार आतून बंद नव्हते. आत शिरताच पोलिसांनी जे पाहिले त्यामुळे त्यांच्या डोळ्यासमोर अंधार आला. संपूर्ण खोलीत रक्ताचे ठिपके पसरले होते. जमिनीवर एका तरुणीचा मृतदेह पडला होता. तिचे कपडे अस्ताव्यस्त होते आणि चेहऱ्यावर जखमेचे स्पष्ट निशाण होते. असं वाटत होतं की हत्या करण्याआधी तिच्यासोबत संघर्ष किंवा हातापाई झाली होती. इन्स्पेक्टर मराठे यांनी खोलीचे झटपट आढावा घेतला. त्यांनी पाहिले की एक खुर्ची उलटी पडली होती. टेबलावर एक फुटलेला ग्लास होता. अलमारीचे दरवाजे उघडे होते आणि संपूर्ण खोली विस्कळीत होती. शवाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी शेजाऱ्यांची चौकशी सुरू केली. काही वेळातच समजले की मृत मुलीचे नाव रोजिना शेख उर्फ रोशनी होते. ती तिथे एकटीच राहत होती. रोजिनाच्या घरी काम करणारी बाई पोलिसांना म्हणाली, मॅडम रोजिना रोज सकाळी दरवाजा उघडत असे, पण त्या दिवशी उघडला नाही. मला काहीतरी संशय आला. मी दोनदा त्यांच्या घरासमोर गेले, पण तिसऱ्यांदा गेले तेव्हा देखील दरवाजा बंदच होता. मग मी ह्या गोष्टीची माहिती शेजाऱ्यांना आणि फ्लॅट मालक सुनील सखाराम यांना दिली. फ्लॅट मालक सुनील यांनी डुप्लिकेट चावीने दार उघडले आणि आतले दृश्य पाहून हादरले. परिस्थिती गंभीर होती म्हणून त्यांनी पोलीस कंट्रोल रूम आणि स्थानिक पोलीस ठाण्यात कळवले. सब इन्स्पेक्टर सिद्धार्थ यांनी चौकशी सुरू केलीच होती, तेवढ्यात थाना प्रभारी मुजावर इन्स्पेक्टर सुरेश रोगदेस घटनास्थळी पोहोचले. त्यांच्यासोबत मुंबईचे अतिरिक्त पोलीस आयुक्त दिलीप सावंत होते. फॉरेन्सिक टीम देखील घटनास्थळी दाखल झाली. संपूर्ण तपासाची प्राथमिक प्रक्रिया पूर्ण झाल्यावर घटनेची गंभीरता लक्षात घेता वरिष्ठ अधिकारी यांनी त्वरित तपासाची जबाबदारी इन्स्पेक्टर सुरेश रोकडे यांच्याकडे सोपवली. रोकडे हे त्यांच्या तीव्र बुद्धी आणि जलद तपास करण्याच्या शैलीसाठी प्रसिद्ध होते. त्यांनी एक विशेष पथक तयार केले. पथकाने सर्वप्रथम घटनास्थळाचा बारकाईने शोध घ्यायला सुरुवात केली. फॉरेन्सिक टीमने खोलीतून बोटांचे ठसे, रक्ताचे नमुने आणि इतर महत्त्वाचे पुरावे गोळा केले.
तपास जसा जसा पुढे जात होता तसा तसा पोलिसांना काही पुरावे मिळू लागले. इन्स्पेक्टर सुरेश यांच्या टीमने रोजिना शेख उर्फ रोशनीच्या मोबाईल फोनच्या कॉल डिटेल्स काढल्या. त्यातून समजले की हत्या होण्याच्या काही तास आधी रोशनीने एका व्यक्तीसोबत खूप वेळ फोनवर संवाद साधला होता. हा व्यक्ती स्वप्न रोहिदास होता, जो तिचा जुना ओळखीचा होता. घटनास्थळी पोलिसांना बिअरची एक बाटली सापडली होती. त्यावरील बॅच नंबर तपासण्यात आला. त्या आधारे ही बाटली कुठली दुकानातून विकत गेली हे शोधले गेले. दुकान मालकाने सांगितले की ही बाटली त्याच दिवशी संध्याकाळी एका व्यक्तीने विकत घेतली होती. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळ आणि दारूच्या दुकानाजवळील CCTV footage तपासले. त्यात स्पष्ट दिसले की संध्याकाळी स्वप्न रोहिदास रोशनीच्या फ्लॅटकडे जाताना दिसत आहे. शिवाय दारूच्या दुकानाच्या CCTVमध्ये तो बाटली खरेदी करताना दिसला. आता पोलिसांकडे पुरावे होते की स्वप्न रोहिदास रोशनीच्या फ्लॅटवर गेला होता आणि तोच हत्येचा जबाबदार होता. स्वप्न रोहिदास शोध आणि अटक करायला फोन कंपनीच्या मदतीने पोलिसांनी स्वप्न रोहिदासच्या मोबाईलचे लोकेशन आणि त्यांचा पत्ता शोधला. तो पश्चिम बंगालच्या एका लहान अशा गावात राहत होता. जेव्हा ही खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली तेव्हा पोलीस आपल्या टीमसह त्वरित फ्लाईटने पश्चिम बंगालला जाण्याचा निर्णय घेतला. गावात पोहोचल्यावर पोलिसांनी स्थानिक प्रशासनाची मदत घेतली. स्वप्नीलच्या घराला पूर्ण घेराबंदी करण्यात आली, जेणेकरून तो पळून जाऊ शकणार नाही. जेव्हा पोलिसांनी त्याच्या घरावर छापा टाकला तेव्हा तो तिथेच होता. पोलिसांना अचानक पाहून तो घाबरला आणि पळण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र पोलिसांनी वेळीच कारवाई करून त्याला अटक केली. अटकेनंतर जेव्हा पोलिसांनी स्वप्न रोहिदासची चौकशी सुरू केली तेव्हा सुरुवातीला त्याने गुन्हा नाकारला. पण जेव्हा पोलिसांनी पुरावे त्याच्या समोर ठेवले तेव्हा तो कोसळला. त्याने कबूल केले की भांडणाच्या वेळी त्याने रोशनीची हत्या केली. स्वप्न रोहिदासला पोलीस पथकाने विमानाने मुंबईला आणले आणि न्यायालयीन कोठडीत पाठवले. पोलिसांनी न्यायालयात त्याच्या विरोधात ठोस पुरावे सादर केले, ज्यात CCTV footage, call record आणि फॉरेन्सिक अहवाल यांचा समावेश होता. स्वप्न रोहिदासच्या तुरुंगात गेल्यानंतर ही घटना समोर आली. 32 वर्षीय स्वप्न रोहिदास पश्चिम बंगालच्या हावडा जिल्ह्यातील शहापूर गावचा रहिवासी होता. त्याचे वडील रोहिदास यांचा संपूर्ण कुटुंब शेतीवर अवलंबून होतं. मात्र महत्वाकांक्षी स्वप्न रोहिदासला शेतीची कामे आवडत नव्हती. तो फारसा शिकलेला नव्हता, पण त्याचे स्वप्न मोठे होते. गावच्या मर्यादा सोडून मोठं काहीतरी करायचे हा त्याचा निर्धार होता. त्याच्या गावातील अनेक मित्र मुंबईत राहत होते. त्यांच्याशी बोलून तोही मुंबईत आला. मित्रांनी मदत करून त्याला आर्टिफिशियल ज्वेलरी बनवणाऱ्या कंपनीत काम मिळवून दिले.
तिथे काम करता करता त्याने ज्वेलरी डिझाईन शिकून कुशल कामगीर बनला. कामातून त्याला चांगली कमाई होऊ लागली. त्याने दहिसर रावपाडा येथे भाड्याने खोली घेतली. स्वप्न रोहिदास जेव्हा व्यवस्थित पैसे कमवू लागला तेव्हा कुटुंबाने त्याच्या गावातील एका मुलीशी लग्न लावून दिले. सुंदर बायको मिळाल्याने स्वप्न रोहिदास आनंदी होता. लग्नानंतर महिनाभर तो घरी राहिला, पण नोकरीमुळे मुंबईला परतला. तो दर 2-3 महिन्यांनी गावी जात असे. असंच काही वर्षे निघून गेली आणि तो एका मुलीचा बाप झाला. मुंबईत एकटं राहणं त्याच्यासाठी कठीण होतं. दिवसभर तो कामावर जात असे, पण रात्री त्याला एकटेपणा जाणवत असे. बायको आणि मुलगी दूर असल्याने त्याला त्याची सतत आठवण येत असे. युवक रक्त आणि चांगली कमाई या दोन्हीमुळे त्याने करमणूक होण्यासाठी मार्ग शोधला. कामावरून परतल्यावर तो फ्रेश होत असे आणि बियर बारच्या फेऱ्या मारायला लागला. हळूहळू बियर बार त्याला मौजमजेसाठी उत्तम जागा वाटू लागली. तिथे जाऊन तो 2-4 पॅक घेत असे, जेवण करून घरी येत असे आणि झोपत असे. त्याच दरम्यान त्याची ओळख रोजिना शेख उर्फ रोशनी यांच्याशी झाली. ओळख हळूहळू प्रेमात बदलली. मुस्लिम समाजातील सुंदर रोजिना उर्फ रोशनी ही पश्चिम बंगालच्या जिल्ह्यातील होती. तिच्या वडिलांचे निधन झाले होते. आईशिवाय तिला एक छोटी बहीण होती. वडिलांच्या मृत्यूनंतर घराची सगळी जबाबदारी आईच्या खांद्यावर पडली होती. आईने मेहनत मजुरी करून कसंतरी दोन्ही मुलींना वाढवले. बाल झाल्यानंतर रोजिना तिच्या मैत्रिणी रुबिकासोबत मुंबईला आली. तिची ही मैत्रीण मुंबईच्या दहिसरमध्ये राहून बियर बारमध्ये काम करत होती. सुरुवातीला रोजिनाला बियर बारमध्ये काम करण्याची बिलकुल इच्छा नव्हती, पण घरची आर्थिक परिस्थिती पाहता ती बियर बारमध्ये नोकरी करू लागली. काही वेळा इतर बारमध्ये काम केल्यानंतर ती दहिसरच्या संदेश बियर बार अँड रेस्टॉरंटमध्ये स्थिरावली. तिथे तिला चांगली कमाई मिळत होती. कमावलेल्या पैशांपैकी निम्मे पैसे ती आपल्या आईला पाठवत असे. दहिसरच्या जनकल्याण सोसायटीत तिने महिन्याला भाड्याने एक खोली घेतली. स्वप्न रोहिदास आवडता bar Sandesh beer bar and restaurant होता, कारण तिथे बऱ्याच महिला वेटर बंगालमधील होत्या. एके रात्री स्वप्न रोहिदास बियर बारमध्ये बियर पित होता, तेव्हा त्याची नजर अचानक एका सुंदर मुलीकडे गेली. ती म्हणजे रोजना शेख उर्फ रोशनी. ती ग्राहकांना हसून बियर पाजत होती. स्वप्न तिच्या हावभावामध्ये हरवून गेला. जोपर्यंत तो बारमध्ये होता तोपर्यंत फक्त तिच्याकडेच बघत राहिला. बारमधून घरी परतल्यावर त्याला चैन पडला नाही. त्या रात्री त्याला झोपही लागली नाही. त्याच्या डोळ्यासमोर सतत ती बारमध्ये वावरणारी मुलगीच होती. त्याला आपलं लग्न झालंय, आपण एका मुलीचा बाप आहोत हे सुद्धा आठवेना. रोजिनासोबत जवळ साधण्यासाठी दुसऱ्या दिवशी स्वप्न थोडा लवकर संदेश बियर बार अँड रेस्टॉरंटमध्ये पोहोचला. तो त्याच टेबलवर जाऊन बसला जिथे रोजिना बियर पाजायची. स्वप्न बसताच रोजिना त्याच्या टेबलवर आली आणि मेन्यू कार्ड समोर ठेवत ऑर्डर विचारली.
खाण्यापिण्यानंतर स्वप्नाने तिला चांगली टीप दिली आणि घरून निघून गेला. त्यानंतर तो रोज बारमध्ये जाऊ लागला. त्या टेबलवर बसू लागला आणि संधी मिळताच रोजिनाशी बोलण्याचा प्रयत्न करू लागला. हळूहळू त्यांची ओळख वाढली. त्यांच्या दरम्यान स्वप्नाला कळले की रोजिना शेख उर्फ रोशनी ही त्याच्याच राज्यातील, त्याच्याच जिल्ह्यातील आहे. ज्याचं स्वप्न रोहिदास होतं त्या ठिकाणी त्याने रोजिना शेखला आपला परिचय दिला. फक्त परिचय नाही, त्याने रोशनीसमोर दोस्तीचा प्रस्तावसुद्धा मांडला. स्वप्न रोजिना शेखच्या नजरेत एक चांगला युवक होता. हँडसम आणि चांगली कमाई करणारा म्हणून तिला त्याच्याशी मैत्री करण्यात काही अडचण आली नाही. रोजिना शेख उर्फ रोशनीला कधीच वाटलं नव्हतं की तिच्या आयुष्यात एक युवक अचानक येईल आणि तिच्या मनावर छाप सोडून जाईल. त्या दिवसानंतर रोजिना आणि स्वप्न अधिक अधिक एकमेकांना भेटायला लागले. सुरुवातीला त्यांचं भेटण्याचं ठिकाण संदेश बार होतं. दोघे रेस्टॉरंट सुरू होण्यापूर्वीच पोहोचायचे आणि मोकळ्या वेळात तिथे एकमेकांशी बोलायचे. तो स्वप्न तिला तिच्या घरी सोडायला जात असे. ज्या दिवशी तिला कामाला सुट्टी असायची तर स्वप्न तिच्याबरोबर राहायचा. तो रोशनीच्या आयुष्यात आपली छाप सोडत होता. स्वप्नासोबत घालवलेले क्षण रोशनीला विश्वास देत होते की तोच ती व्यक्ती आहे ज्याच्यासोबत ती आपलं संपूर्ण आयुष्य घालवू शकते. एक दिवस हिंमत करून रोजिना शेखने स्वप्नाला विचारले, आपले मन उघडून सांगितले. तिने त्याला सांगितलं की त्याच्यासोबत एक नवी गृहस्थी बसवण्याचे स्वप्न पाहत आहे. पण रोशनीच्या बोलण्यावर स्वप्नाचा चेहरा उतरला. त्याच्या मनात गोंधळ माजला, कारण तो फक्त टाइमपास करत होता. त्याचा कधीच तिच्यासोबत गंभीर होण्याचा विचार नव्हता. आपल्या गोष्टी लपवून त्याने ठेवल्या होत्या. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तिला माहीत नव्हती ती म्हणजे त्याचं लग्न झालेलं होतं आणि एका मुलीचा बाप होता. हुशारीने त्याने रोशनीच्या बोलण्याला टाळलं. त्याने अशा प्रकारे प्रतिसाद दिला की तो या नात्याला गंभीर आहे, पण अजून योग्य वेळ नाही. रोशनीला त्याचं बोलणं खोटं वाटलं, पण हळूहळू परिस्थिती बदलू लागली. ती दूर जात गेली. आता ती स्वप्नाला बारमध्ये इतर ग्राहकांसारखीच वागवत होती. स्वप्ना रोशनीसोबत खूप मज्जा केली होती, त्यामुळे तिने ठरवलं की त्याच्याकडून प्रतिशोध घेईल. तिने स्वप्नाला धमकी दिली की ती त्याच्या बायको आणि कुटुंबाला त्यांच्या प्रेम आणि अवैध संबंधाची माहिती देईल. घटनेच्या दिवशी स्वप्न रोहिदासची सुट्टी होती. रोहिदास रोशनीला फोन केला, पण तिने कॉल रिसीव्ह केला नाही. अनेक वेळा फोन केल्यानंतर जेव्हा रोशनीने फोन उचलला तेव्हा स्वप्नाने तिला ठरवलेल्या ठिकाणी भेटण्यासाठी सांगितले, पण ती आली नाही. यावर रोहिदास आला. रात्रीच्या वेळी त्याने दहिसरमधून एक दारू बाटली घेतली आणि रोशिनाच्या घरी गेला. तिथे पोहोचला तो बियर प्यायला बसला. त्यानंतर त्याने रोशनीला आपल्या कॉलला उत्तर का दिलं नाही हे विचारलं. त्यावर रोशनीने उत्तर दिलं की माझा मूड ठीक नव्हता. गावातून आईचा फोन आला होता, मला पैशाची खूप गरज आहे, तुम्ही माझी मदत करू शकाल का? त्यावर रोहिदासनं उत्तर दिलं, तू मला बँक समजते का? कायम तू पैसे मागत असते.
रोहिदासच्या डोक्यात दारूची नशा चढली होती. त्याचे शब्द ऐकल्यावर रोशनीनेही त्याच भाषेत उत्तर दिलं, तर तुम्ही मला तुमची बायको समजून मी तुमच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणायचं का? या वादामुळेच गोष्टी इतक्या वाढल्या की रोहिदास आपले भान हरवले. त्याने जवळ ठेवलेला टॉवेल घेतला आणि तो रोशनीच्या गळ्याला घट्ट दाबलं. थोड्याच वेळात रोशनीचा श्वास थांबला आणि ती मरण पावली. घटनानंतरची परिस्थिती. रोशनीची हत्या झाल्यानंतर स्वप्नाला जबाबदारीचा फटका बसला आणि तो बधीर झाला. त्याचं मन एकदम घाबरलं. पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी रोहिदासने चोरीचं नाटक केलं. त्याने खोलीतील कपाटातील सगळे कपडे अस्ताव्यस्त केले, त्यातले किमती दागिने आणि 50,000ची रोकड तसंच 2 मोबाईल फोन घेतले. त्यानंतर तो खोलीतून पळून गेला आणि पश्चिम बंगालला आपल्या गावात गेला. त्यानं हे ठरवलं की तो गावात लपेल आणि पोलीस कधीही त्याला पकडणार नाही. पण इन्स्पेक्टर सुरेश आणि त्यांच्या टीमने अत्यंत जलदपणे पुरावे मिळवले, ज्यामुळे या प्रकरणाचा लवकरच तपास लागला. CCTV footage, forensic साक्ष आणि कॉल रेकॉर्ड्सने पोलिसांना योग्य दिशा दिली. अटक केल्यानंतर त्याने कबूल केलं की नशेत असताना रोशनीची हत्या केली होती. पोलिसांनी कोर्टात त्याच्या विरोधात इतके पक्के पुरावे सादर केले की त्याला कोणत्याही बचावाचा आधार मिळाला नाही. कोर्टाने रोहिदासला हत्येचा दोषी ठरवून त्याला आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली. ही घटना आपल्याला शिकवते की खोट्या नात्यांमुळे आणि गैरजबाबदार वागणुकीमुळे किती भयंकर परिणाम होऊ शकतात. त्याच्या क्षणिक सुखासाठी एक निरागस मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि स्वतःही जेलच्या सलाखामध्ये गेला. रोहिदासची घटना हे दर्शवते की भावनांचा आणि रागाचा प्रभाव एवढा मोठा असू शकतो की तो किती मोठ्या आपत्तीकडे घेऊन जातो. रोहिदास फक्त त्याचं जीवन बर्बाद नाही केलं, तर रोशनीचंही आयुष्य घेऊन गेला. या घटनेतून आपल्याला समजतं की आपल्याला आपल्या रागावर आणि भावनावर नियंत्रण ठेवायला पाहिजे. रोहिदासने विवाहित असताना देखील रोशनीशी संबंध ठेवले आणि त्याच्या खोटेपणामुळे व फसवणुकीमुळे या हत्याकांडाची सुरुवात झाली. ही घटना आपल्याला शिकवते की खोट्या आणि फसव्या नात्यांमुळे केवळ आपलंच नुकसान नाही होत, तर दुसऱ्यांचं आयुष्य उधळून जातं. रोशनीने त्याला धमकी दिली की त्याची बायको आणि कुटुंबियांना त्याच्या रोशनीच्या संबंधाबद्दल सांगेल. धमकी देणं आणि ब्लॅकमेल करणं कोणत्याही नात्यात तणाव निर्माण करू शकतं. कोणत्याही समस्येचा योग्य मार्ग म्हणजे संवाद आणि शांतीने ते सोडवणं, ना की अशा प्रकारच्या मार्गाने पैशांची मागणी आणि वारंवार तीच गोष्ट करणं. रोहिदास आणि रोशनीच्या नात्यातील तणावाचे मुख्य कारण ठरलं. ही घटना आपल्याला शिकवते की नात्यात पैशाचा दुरुपयोग नको आणि आर्थिक बाबींमध्ये पारदर्शकता असायला हवी. हत्या केल्यानंतर त्याने पुरावे नष्ट करण्याची आणि चोरीची तयारी केली. या घटनेतून आपल्याला समजतं की कुठल्या गुन्ह्याला लपवण्यापेक्षा कायद्याच्या समोर सामना करणे नेहमीच चांगलं असतं. सत्य समोर आलं की शिक्षा अधिक होते. रोशनीच्या एकटीने राहणं आणि स्वप्नसारख्या व्यक्तीवर विश्वास ठेवणं ही तिची एक मोठी चूक होती.
आपल्याला आपल्या सुरक्षा आणि विश्वासाच्या बाबतीत सतर्क राहावं आणि विचारपूर्वकच लोकांवर विश्वास ठेवावा. ही घटना आपल्याला शिकवते की खोटं, फसवणूक आणि हिंसा कधीच समस्याचं समाधान होऊ शकत नाही. नात्यात इमानदारी, विश्वास आणि संवाद हे सुखी जीवनाचा आधारस्तंभ आहेत. आपला उद्देश आहे की लोक या घटनांपासून शिकतील आणि चुकीच्या मार्गावर जाणं टाळतील. ही घटना एक महत्त्वाची चेतावणी आहे, जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणं किती आवश्यक आहे. आपल्याला एक चांगला समाज निर्माण करण्यासाठी एकत्र येण्याची गरज आहे, जिथे प्रेम आणि इमानदारीचे महत्त्व असेल. अशा सत्य घटनांनी आणि त्यातून मिळालेल्या संदेशाद्वारे मी पुन्हा येईल. तर मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.